जरांगे पाटील यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं की मी एकोणतीस ऑगस्टपासून मुंबई आझाद मैदानात उपोषणाला बसणार आहे. आणि त्यानंतर जुलै महिन्यामध्ये एक स्मरणपत्र मुंबईमध्ये देखील दिलं. असं असताना कुठल्याही प्रकारचं त्यावेळी सरकारकडून ना चर्चेचं निमंत्रण आलं, गणपती आहेत तुम्ही येऊ नका किंवा आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतो. जर सरकारकडे चार महिन्याचा वेळ होता तर सरकारने त्यावेळी ती भूमिका का घेतली नाही? दुसरा मुद्दा, दोन दिवसापूर्वी आपल्या पनवेलमधली काही एक बांध कोणीतरी शुक्ला नावाचा एक परप्रांतीय त्या ठिकाणी कोर्टात गेला, पनवेलमधलाच वकील कोर्टात गेला आणि मुंबई आझाद मैदानाची त्यांना एवढी काळजी की त्यांनी सांगितलं या मुंबईमध्ये मराठ्यांना अटकाव करा, मुंबईमध्ये त्या ठिकाणी त्यांना येऊ देऊ नका. आणि मग त्या अनुषंगाने न्यायालयाने एक त्या ठिकाणी निर्णय दिला त्या पी I एलवर हे करताना की तुम्ही सरकारची परवानगी घ्या आणि मग तुम्ही उपोषण करा. दुर्दैवाने झालं काय की ती बातमी अशी पसरली की न्यायालयाने मुंबईमध्ये आंदोलन करायला परवानगी नाकारली, आंदोलकांनी खारघरचा किंवा नवी मुंबईचा त्या ठिकाणी विचार करावा. आणि ज्यावेळी त्या न्यायालयाच्या ज्यावेळी ती हे आलं, नोट आली आणि ती ऑर्डर आली, त्या ऑर्डरमध्ये न्यायालयाने म्हटलं तुम्ही सरकारकडून परवानगी घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही उपोषण करू शकता. याच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. आता मार्च एप्रिलमध्ये जे अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये सरकारने एक कायदा पारित केला. तो कायदा काय होता? त्या कायद्याच्या विरोधामध्ये विरोधी पक्षांनी आवाज उठवला आणि राज्यपालांकडे देखील गेले की आंदोलना करण्यासंदर्भामध्ये एक त्यांनी नवीन एक कायदा बनवला. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे, मार्च एप्रिलमध्ये बनलेला कायदा, त्याचं राजपत्र तुम्ही परवा दिवशी दुपारी बारा वाजता कसं काढलं? जर सरकार या मराठ्यांची अडवणूक करू इच्छित नाही, जर सरकार म्हणतंय की न्यायालयाने परवानगी दिली नाही, मग मार्च एप्रिलमध्ये झालेला कायदा, त्याचं राजपत्र ज्या दिवशी न्यायालयाने ऑर्डर दिली नेमकं त्याच दिवशी ते राजपत्र का पारित केलं गेलं? हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकार म्हणतंय आम्ही चर्चेला तयार आहोत. जर चार महिन्यापासून त्या ठिकाणी जर आम्ही उपोषणाचं पत्र दिलेलं आहे, जर जुलैमध्ये आम्ही त्या ठिकाणी स्मरणपत्र दिलेलं आहे, तर मग तुम्ही आत्तापर्यंत चर्चेची दारं का खुली केली नाही? तुम्ही तसं न करता तुम्ही काय केलं की जरांगे पाटलांना कुठेतरी आता डिवचलं पाहिजे, मराठा समाजाला डिवचलं पाहिजे, म्हणून तुम्ही वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी रस्त्यावर उतरवलं. काही त्या हाके वाघमारेसारखी लोकं रस्त्यावर उतरली आणि आव्हान देऊ लागली. एक आपल्या मुंबईत पण एक आहे गुरत्ने सदावर्ते, यांनी त्या ठिकाणी चॅलेंज दिलं, डंके की चोट पे बताता हूं, जरांगे नवी मुंबई में नहीं आएगा. त्याच सदावर्ते, त्याच वाघमारे, त्याच हाकेला इथून सांगायचंय, डंके की चोट पे काल आम्ही आमरण उपोषणाची त्या ठिकाणी आझाद मैदानातून परवानगी घेतलेली आहे आणि तुम देखना आंखों से, मराठे आझाद मैदान में आएंगे लाखों से. मुळात जर सरकारला चर्चा करायची होती तर सरकारने शेवटच्या क्षणापर्यंत हा वेळ का घेतला? जी सगळे सोयरीची अधिसूचना त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जे आंदोलन झालं, तुम्हाला सगळ्यांना साक्षीदार आहात, त्यावेळी जी अधिसूचना दिली त्या अधिसूचनेची आता दीड वर्ष झालं तरी त्याची अंमलबजावणी का झाली नाही? हैदराबाद गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, या सगळ्या गॅजेट बाबत सरकारने त्यावेळी सांगितलं आम्ही समिती नेमली आहे. मग त्या समितीचं झालं काय? त्या समितीचा अहवाल का आला नाही? का तुम्ही ते लागू केलं नाही? तुम्ही सांगितलं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला वसतिगृह देतो, तुम्ही ते का दिलं नाही? ज्या मागण्या मनोजदादा जरांगे पाटलांना ज्याचं आश्वासन दिलं होतं त्या मागण्यांसंदर्भामध्ये या सरकारने या चार महिन्यामध्ये त्या ठिकाणी पुढे येऊन चर्चा करण्याची भूमिका का ठेवली नाही? आज तुम्ही लोकांना काय दाखवताय की नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होतोय, त्या लोकांची अडचण होऊ नये, हिंदूंची अडचण होऊ नये म्हणून तुम्ही आता मुंबईमध्ये येऊ नये. अरे मराठे पण हिंदूच आहेत. या मराठ्यांनीच आजवर त्या ठिकाणी हिंदुत्व जपलेलं आहे. हिंदुत्वाचे ठेकेदार फक्त तुम्ही नाही आहात. जर आमचं आंदोलन चार महिन्यापूर्वी जाहीर झालं होतं तर तुम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा का केली नाही? तोडगा का काढला नाही? आम्हाला मुंबईत यायचंच नव्हतं, पण मुंबईत यायला आम्हाला तुम्ही मजबूर करताय आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मुंबईत येतोय. आज शिवनेरीवरून जरांगे पाटील निघालेले आहेत, आज रात्री नवी मुंबईमध्ये दाखल होतील आणि नवी मुंबईतून ते मुंबईकडे कूच करणार आहेत. आणि एकच सांगतो, या मुंबईतल्या एकाही बांधवाला या आंदोलनाचा कुठलाही त्रास होणार नाही. मग तो कुठलाही बहुजन समाज असू दे, हे हिंदू बांधव असू दे, आम्ही देखील हिंदूच आहोत. आज जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या तोंडी काही वाक्य घालण्याची कामं केली. खरं मराठवाडा बघितला, ग्रामीण भाग बघितला, तर आपल्याकडे चा मारी चा मायला सर्रासपणे नेहमीच्या रोजच्या संवादामध्ये वापरले जाणारे शब्द आहेत. परंतु भाजपच्या नेत्यांनी काय केलं की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आईला शिवी दिली, खरं तर ती शिवी त्यांनी दिलीच नाही. तर मला असा एक अंदाज आहे की यांच्या तर तोंडी ही शिवी नाही त्यांना देण्यासाठी. जर जरांगे पाटलांनी केलंच नाही तर मग जरांगे पाटलांनी तो आरोप का केला? बरं, जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी त्यांचे शब्द मागे घेतले. ते म्हणाले मी असं बोललोच नाही, त्यांना उद्देशून बोललोच नाही, तरी जर मन दुखावलं गेलं असेल तर मी माझे शब्द मागे घेतो. तरी देखील या भाजपच्या नेत्यांनी त्या ठिकाणी आकांत तांडव सुरूच ठेवला.
आज बॅनरबाजी केली.